नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आणि मी मयुरी. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? बरेच दिवस झाले माझी तब्येत पण बरी नव्हती, तब्येत पण ही नव्हती आणि काल तर व्हिडिओ पण नाही आपले गेले. व्हिडिओ म्हणजे ब्लॉग टाकणार होते, तर ब्लॉग मी तयार केला होता ब्लॉग, तेवढ्यात मग ते कूलर चालू होता, त्यामुळं कूलरचा आवाज जास्त येतो म्हणून तो ब्लॉग डिलीट मारला, मी केलाच नाही, अपलोड केलाच नाही. नंतर काल वेळच मिळाला नाही ब्लॉग टाकायला. सकाळी सगळं कामं आवरली आणि मी गेले बघा किराणा आणायला. ह्या दोघांना घरी ठेवून गेले. काल रविवार होता, सुट्टी होती, संभवला म्हटलं नको यांना पावसा पाण्यात ना, म्हणून घरी ठेवलं. आणि माझी नणंद पण म्हटली घरा घरी ठेव दोघांना आणि तू जा, कारण की आपल्याला तर आपले हाल होतात ह्या दोघांना घेऊन गेल्यावरती आणि त्यांचे त्यांचे पण पावसा पाण्यात हाल होतात. आणि ती सतरा ठिकाणी नाचायचं असतं आपल्याला, काय वस्तू एक एक कुठे इथं भेटते, एक वस्तू तिथे भेटते. तर मग मी ह्या दोघांना ठेवलं आणि गेले. किराणा घेतला पहिला. किराणा घेतल्यानंतर मग मला प्लॅस्टिक आणायचं होतं इथे पण गॅलरीला बांधायला, तो व्हाईट कलरचा प्लॅस्टिक घेऊन आले. आणि प्लॅस्टिक आणल्यानंतर तिथं प्लॅस्टिक घेतलं. अजून कुठल्या दुकानात गेले मग अजून हिला हा हिला रुक् विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणायची होती म्हणून विठ्ठल व्हिडिओमध्ये बघा ती विठ्ठल रुक्माईची ती एक मूर्ती घेतली आणि तिथे काय काय लागणारे होते बारीक सारीक गोष्टी ते हिला घेतल्या मी तिथे. आणि तिथून मग रिटर्न परत इकडे आले, परत पुढे गेले, पुढे गेल्यानंतर फळं आणली. परत म्हटलं आता हिला तयार करायचं, म्हटलं गजरे पाहिजे असतील. गजरे बघितले तर पूर्ण सगळी दुकान एवढे दहा बारा दुकानं तेवढे फिरली, पण गजरे कुठेच नव्हते, एक पण नाही गजरा मिळाला. गजरे येणार होते म्हणले अर्धा पंधरा वेळ अर्धा तासाने वगैरे म्हणले होते येणार म्हणून, तर म्हटलं एवढा वेळ काही मला थांबाय नाही आहे. तिथून मग आले, रिक्षा बघितली, रिक्षा घे बघितली आणि आले मग घरी निघून. घरी आल्यानंतर किराणा भरून ठेवला, जेवण करून जेवण बनवून गेलं तर जेवण करून घेतल्यानं भूक लागली ती एक दीड वाजला, एक वाजला होता घरी यायला. मग जेवण वगैरे बनवलं, जेवण वगैरे करून घेतलं आणि मग हिला तयारी करून करायला लागली हिची. मला आता बोलायला पण ही नाही, एवढा मला त्रास होते बरं का, सारखं दुखणं, आज तर पूर्ण डोकं दुखतंय बघा. हिची विठ्ठल रुक्माईची पूर्ण तयारी केली बघा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ तिचे टाकलेत आणि फोटो पण अपलोड केलेत. तर हिला तयारी केली आणि मग त्याच्यात फोटोशूट करायला हे ते करत तिथे व्हिडिओ अपलोड वगैरे करून सहा आले, पाच वाजले, पाच वाजले तरी मी चहा केलाच नाही. संभवने माझ्या मोठ्या मुलाने चहा करून दिला, मग चहा तिथंच पिले, झाडू मारलं, त्यानं फरशी पुसली, परत दिवसानं दोन दोन तीन तीन वेळा फरशा होतात पुसून. त्याच्यानंतर मग मी भांडी घासली, दुपारपासून राहिलेला राडा सगळा आवरला किचनवरून. आणि धने पावडर धना पावडर भा करायची होती. म्हटलं चला आता मूड आहे तर धना पावडर करून घेऊया, जरा बरं वाटतंय. तर धना पावडर केली, त्याच्याबरोबर मेथी वगैरे भाजून घेतली. मेथी भाजली, हलीव भाजलं, खसखस भाजली, खोबरं बारीक करून भाजलं, गूळ बारीक केलं, परत काजू बदाम भाजले, ते गव्हाचं पीठ होतं ते तुपात भाजून घेतलं, सगळं तुपात भाजून घेतलं. आणि मिक्स ह्याची मेथीची पावडर पण तुपात भा हे करून म्हणजे बा हे करून भाजून बारीक करून तुपात हे केली. आणि नंतर म्हटलं चला आता भाजणी पण झाली, तर म्हटलं आता करून टाकूया लाडू. तर मग मी लाडू बनवायला घेतले. लाडू बनवापर्यंत सगळं किती वाजले मला, पावणे नऊ वाजले, नऊ का पावणे नऊ वाजले लाडू बनवपर्यंत. त्याच्यानंतर ते सगळं तुपाची एवढं सगळं राडा आवरापर्यंत मला खूप उशीर झाला. तुपाची किती भांडी पडतात माहिती आहे ना आपल्याला. मग ती तेवढी भांडी पडली, ती तुपाची तेलकट तेलकट सगळी भांडी घासली. भा घा भांडी घासल्यानंतर मग जी भाकरी बनवली, वरण भात, वरण आणि तिखट वरण आणि भाकरी, भाकऱ्या ज्वारीची भाकरी केली. ह्यांना दिला जेवायला. आता पोरं जेवापर्यंत उशीरच लागतो ना, साडेदहा वाजले जेवायला. त्याच्यानंतर भांडी घासली. त्याच्यानंतर परत कपडे भिजत टाकले होते पिल्लूचे, शिवचे वगैरे, मग ते कपडे धुतले. अकरा वाजले, सव्वा अकरा वाजले मला झोपायला. मग म्हटलं चला, म्हटलं लाईव्ह घेऊच नाही तर तुम्हाला दाखवते. चला आपण मेथीचे लाडू केले ते दाखवते तुम्हाला. काल बनवले, तुम्हाला मेथीचे लाडू तर सांगितले, मेथीचे लाडू बनवलेत, पण मेथीचे लाडू बनवले पण तुम्हाला दाखवले नाही मी, तर तुम्हाला दाखवते बघा मेथीचे लाडू. हे बघा एवढे बनवलेत मेथीचे लाडू मी, बघू शकता. बघितलं का, एवढे मेथीचे लाडू बनवलेत. आणि मेथीचे लाडू टेस्टी पण खूप झाले, डिंक वगैरे टाकलं आहे मी ह्याच्यामध्ये, खूप छान असे वास पण, आणि सगळे तुपामध्ये बनवलेले आहेत त्यामुळं खूप छान झाले आहेत आणि वास पण खूप छान येतो आहे. हे बघा एवढे झाले, चाळीस पन्नास लाडू झाले, हा डबा भरला आहे बघू शकता. आणि एवढे टेस्टी आहेत ना, खूप म्हणजे खूपच टेस्टी झालेत लाडू. त्याच्यात सगळं टाकलं आहे मी. तर कुणाकुणाला पाहिजेत मेथीचे लाडू तर या सगळ्यांनी खायला मेथीचे लाडू. त्यामुळे ब्लॉग बनवायला उशीर झाला मला.
तर या सगळ्या लाडू खायला लाडू पण खूप छान झालेत. आणि आत्ता मी एक कमेंट बघितली, तर एक एक नालायक आहे, त्याने काय कमेंट केली आहे, बाई आहे का छक्का आहे, अशी कमेंट केली त्यांनी बरं का. मला ह्या सगळ्या राड्यातनं टाईम पण भेटत नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की कसं लेडीचं टायमिंग निघून जातं आहे आणि ह्या टाईम लाड्यात राडा हा एवढा राडा असतो त्या राड्यामधून टाईमच कसला वेळच भेटत नाही मित्रांनो. आता सगळं आवरलं आहे, अजून भांडी आहेत दुपारची घासायची थोडीशी, त्याला चहाची आणि दुपारची भांडी एकदाच घासणार. पिलू झोपली आता पाच, आता कधी पाच वाजतील लगे, पावणे पाचला साडेचारला पावणे पाचला इथनं निघायला लागतो. सगळा वेळ ह्याच्यातच निघून जातो. मी कोणाच्या घरी नसते, दारी नसते, कुठंच नसते. संभवला आता सोडून आणि ते मीटिंगला बसले एक तासभर, मीटिंगवरून आले, जेवण केलं आणि थोडी लाईव्ह घेतली. तर एकाची कमेंट असते नालायकाची, बाई एका छक्का आहे, नालायका मला दोन मुलं आहेत, तुला काय कमेंट करतो, भानावर राहून कमेंट करता एखाद्या लेडीजला. आणि असल्या फेक आयडिया काढून जे कमेंट करताना ते फार चुकीचं आहे बरं का. तुम्हाला देवाने चांगलं बोलायला शिकवलं नसेल तर वाईट कोणाला बोलत जाऊ नका, एवढंच सांगते. आणि काय जण काय म्हणतात, काय रडगाणं तुझं रडगाणं, माझं रडगाणं काहीच नाही, मी काहीच नाही सांगत तुम्हाला. माझे जे लाईफमध्ये आहे ना काही गोष्टी तुम्हाला कसलंच काय सांगत नाही, फक्त माझं हेच की मुलांचं घरचं हे होते तेच बोलते. मी माझ्या लाईफमधलं रडगाणं काहीच नाही सांगितलं, कारण की लोकांना रडून ऐकतात आणि हसून दाखवत असतात, एवढं लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. मी माझ्या जीवनात संघर्ष भरपूर करत आले आणि संघर्ष करत राहणार माझ्या मुलांसाठी. मला बाकीच्यांचं काहीच घेणं देणं पडलं नाही बरं का. तुम्ही किती भुंका आहे तेवढं भुंका, मला काहीच फरक पडत नाही. म्हणजे देवाला माहिती आहे, मला माहिती आहे. स्त्री बाईचं जन्म खूप बेकार असतं बरं का, खूप म्हणजे खूप बेकार. एवढं संघर्ष करून एवढं आपण कमी एवढं करून पण आपणच कुठेतरी कमी पडत असतो. तर चला जाऊ द्या, बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये.